श्री गणेशाय नमः. मागले अध्यायी वर्णिले बाळाप्पा मुरगोडी आले, पुण्यस्थानी राहिले 3 रात्री आनंदे. तेथे कळला वृत्तांत अक्कलकोटी साक्षात यतिरूपे श्रीदत्त वास्तव्य सांप्रत करिताती. तेथे आपुला मनोदय सिद्धीस जाईल निसंशय, फिटेल सर्वही संदेह श्री सद्गुरु कृपेने. परी मुरगोडीचे विप्र बाळाप्पासी सांगत, गाणगापूर विख्यात महाक्षेत्र भीमातीरी. तेथे आपण जाऊनी बैसावे हो अनुष्ठानी, श्री गुरु स्वप्नी येऊनी सांगती तैसे करावे. मानला तयासी विचार, निघाले तेथून सत्वर, जवळी केले गाणगापूर परमपावन स्थान ते. कामना धरुनी चित्ती सेवेकरी सेवा करीती, जेथे वाहे भीमरती स्नान करीती भक्तजन. पुत्र कामना धरुनी चित्ती आराधिती नरसिंह सरस्वती, दरिद्री धन इच्छिती रोगीजन आरोग्य. कोणी घालीती प्रदक्षिणा, कोणी ब्राह्मण भोजन, कोणी करीती गंगा स्नान नमस्कार घालीती कोणी. तेथील सर्व सेवेकरी नित्य नियमे दोन प्रहरी मागोनिया माधुकरी निर्वाह करीती आपुला. बाळाप्पा तेथे पातले, स्थान पाहुनी आनंदले, नरसिंह सरस्वती पाऊले प्रेमभावे वंदिले. प्राप्तकाळी उठोनी संगमावरी स्नान करोनी जप ध्यान आटपोनी मागोती येत गावात. सेवेकऱ्यांबरोबरी मागोनिया माधुकरी भोजनोत्तर संगमावरी परतोनी येते ते. माध्यान्ह स्नान करोनी पुन्हा बैसती जप ध्यानी, असता जाता वासरमनी संध्या स्नान करावे. करोनिया संध्यावंदन जप आणि नामस्मरण, रात्र पडता परतोन ग्रामामाजी येते ते. बाळाप्पा ते गृहस्थाश्रमी, संतती संपत्ती सर्व सदनी, परान्न ठावे नसे स्वप्नी सांप्रत भिक्षा मागती. सद्गुरुप्राप्तीकरिता सोडूनी गृहसुतकांता, शीतोष्णाची पर्वा न करिता आनंदवृत्ती राहती. पंचपक्वाने सेविती घरी, येते मागती माधुकरी, मिळती कोरड्या भाकरी उदरपूर्ती न होय. शीतोष्णाचा होय त्रास, अर्धपोटी उपवास, परी तयांची मानस कदा उदास नोहीची. अय्या राम सेवेकरी राहत होते गाणगापुरी, त्यांनी देखोनी ऐसी परी बाळाप्पासी बोलती. तुम्ही भिक्षा घेऊनी नित्य यावे आमुची सदनी, जे जे पडेल तुम्हास कमी ते ते आम्ही पुरवूजी. बाळाप्पासी मानवले, 2 दिवस तैसे केले, पोट भरून जेवले, परी संकोच मानसी. जाणे सोडले त्याचे घरी, मागोनिया माधुकरी, जाऊनिया संगमावरी जोळी उदकी बुडवावी. आणोनिया बाहेरी, बैसोनी तेथे शिळेवरी, मग खाव्या भाकरी, ऐसा नेम चालविला. ऐसे लोटले काही दिवस, सर्व शरीर झाले कृश, निशदिनी चिंताची तास सद्गुरुप्राप्तीची लागली. घरदार सोडिले, वनिता पुत्रा त्यागिले, अतितर कष्ट सोसिले सद्गुरुकृपा नोहेची. हीन आपुले प्रांगतन, भोग भोगवी दारुण, पाहावे सद्गुरुचरण ऐसे पुण्य नसेची. ऐसा विचार निषदिनी येती बाळाप्पाचे मनी, तथापि कष्ट सोसोनी नित्य नेम चालविला. एक मास होता निचित्ती, स्वप्नी तीन यतिमूर्ती येऊनिया दर्शन देती, बाळाप्पा चित्ती सुखावे. 15 दिवस गेल्यावरी निद्रिस्त असता एके रात्री एक ब्राह्मण स्वप्नाभितरी येऊनिया आज्ञापी. अक्कलकोटी श्रीदत्त स्वामी रूपे नांदत, तेथे जाऊनी त्वरित कार्य इच्छित साधावे. पाहुनिया ऐसे स्वप्न मनी पावले समाधान, म्हणती केले कष्ट दारुण त्याचे फळ मिळेल की. अक्कलकोटी त्वरित जावयाचा विचार करीत, तो तयासी एक पत्र शय्येखाली सापडले.
त्यात लिहिली एक ओळी, करू नये उताविळी. ऐसे पाहुनी त्यावेळी विचार केला मानसी. आपण केले अनुष्ठान परी ते न झाले पूर्ण, आणखीही काही दिन क्रम आपुला चालवावा. मग कोणे एके दिवशी बाळाप्पा आले संगमासी. वृक्षास्थळी ठेवूनी वस्त्रासी गेले स्नान करावया. परतले स्नान करोनी सत्वर आले त्या स्थानी. वस्त्र उचलिता खालोनी वृश्चिक एक निघाला. तयासी त्यांनी न मारिले. नित्यकर्म आटोपिले. ग्रामामाजी परत आले. गेले भिक्षे कारणे. त्या दिवशी ग्रामाभितरी पक्वान्न मिळाले घरोघरी. बाळाप्पा तोषले अंतरी उत्तम दिन मानला. अक्कलकोटी जावयासी निघाले मग त्याच दिवशी. उत्तम शकून तयासी मार्गावरी जाहले. चरणी चाली चालोनी अक्कलकोटी दुसरे दिनी बाळाप्पा पोचले येऊनी. नगरी रम्य देखिली. जेथे नरसिंह सरस्वती यतिरूपे वास करीती तेथे सर्व सौख्य नांदती. आनंद भरला सर्वत्र. तया नगरीच्या नारी कामधंदा करिता घरी गीत गाऊनी परोपरी स्वामी महिमा वर्णिती. दूरदेशीचे ब्राह्मण वैश्यादिक इतर वर्ण स्वामी महिमा ऐकोन दर्शना ते धावती. तयाची झाली गर्दी यात्रा उतरे घरोघरी. नामघोषे ते नगरी रात्रदिन गजबजे. राजे आणि पंडित शास्त्री वेदांती येत तैसे भिक्षुक गृहस्थ स्वामी दर्शना कारणे. कान फाटे नाथपंथी संन्यासी फकीर जती रामदासी अघोरपंथी दर्शना येती स्वामींच्या. कोणी करीती कीर्तन गायन आणि वादन कोणी भजनी नाचोन स्वामी महिमा वर्णिती. तया क्षेत्रीचे महिमान केवी वर्णू मी अज्ञान प्रत्यक्ष जे वैकुंठ भुवन स्वामी कृपेने झाले. पुण्य पावन देखोन नगरी बाळाप्पा तोषले अंतरी. पूर्व पुण्य तयाचे पदरी जन्म सार्थक झाले. बाळाप्पा होऊनी सेवेकरी स्वहस्ते करील श्री चाकरी. ती मधुर कथा चतुरी पुढील अध्यायी परिसावी. जयाचा महिमा अगाध जो केवळ सच्चिदानंद विष्णू शंकरी अभेद मित्रत्व ठेवो जन्मवरी. स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत श्रोते सदा परिसोत. एकादशोध्याय गोढा. श्रीरस्तु शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.